राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी आता जाहीर झाले असून चंद्रपूर मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार रुपयांचा दर मिळत असून राज्यात खरीप कांद्याची लागवड घटलेली आहे. यासोबतच सध्या कांद्याला आठशे पन्नास ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून भारतीय कांद्याला पुन्हा एकदा बांगलादेशातून मागणी या ठिकाणी आता वाढलेली आहे. चंद्रपूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, आळेफाटा असेल, मंचर बाजार समिती असेल, घोडेगाव असेल, श्रीरामपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर, आवक दिले बघा तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय चंद्रपूर बाजार समिती तीन हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल दर आहेत. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी मुंबई, आवक दिली बघा दहा हजार तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील जी काही ख्यातनाम बाजार समिती आहे ती राज्यातील महत्त्वाची बाजार समिती आहे. त्या ठिकाणी शिरूर, आवक दिले बघा आठशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय शिरूर मार्केटमध्ये एक कांद्याला त्या ठिकाणी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील जी बाजार समिती आपण पाहतोय ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर, आवक दिले बघा अकरा हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपयाने सर्वाधिक बाजारभाव मिळतोय सोलापूर मार्केटमध्ये कांद्याला बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुण्याचं गुलटेकडी मार्केट, कमीत कमी बाजारभाव मिळतो या ठिकाणी चारशे रुपयाने सर्वाधिक दर मिळतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तसंच या ठिकाणी आवक झाली बघा सहा हजार सातशे त्रेपन्न क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतो या ठिकाणी सहाशे रुपयाने सर्वाधिक दर मिळतोय अमरावती मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी मंगळवेढा, आवक झाली बघा फक्त शहाण्णव क्विंटल, आवक घसरलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपयाने सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे ते त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा पाचशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पंधराशे रुपयांनी सर्वाधिक बाजारभाव मिळतोय एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव हे त्या ठिकाणी आता वाढायला सुरुवात झाली आहे. यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा दहा हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला एकोणीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढील शेवटची बाजार समिती मी त्या ठिकाणी कळवण नाशिक, आवक दिले बघा बारा हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये एकोणावीसशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल.